नमस्कार, मी सौ.शीतल संकल्प गड्डीमे. आज मी जिल्हा परिषद शाळा चलबुर्गा इथे भेट दिली आणि या शाळेमधले जे उपक्रम चालणारे आहेत ते उपक्रम बघून, त्याचबरोबर मुलांची होत असलेली प्रोग्रेस बघून खरंच खूप थक्क झाले. एका छोट्याशा गावामध्ये मुलांना कशाप्रकारे घडवायचं किंवा त्यांना ज्ञान कशाप्रकारे द्यायचं, त्यांचा प्रत्येक कन्सेप्ट कसा क्लिअर करून घ्यायचा आणि त्यांना पुढच्या भविष्यासाठी कसं तयार करायचं, हे मला या शाळेतून कळलं. यासाठी शिक्षक जी मेहनत घेत आहेत, ती मेहनत बघून खरंच खूप आश्चर्य वाटलं की एक शिक्षकसुद्धा असं काही करू शकतो. आणि यातून हेही कळलं की आपण ठरवलं तर प्रत्येक गोष्ट ही शक्य आहे. आपल्या कामाशी एकनिष्ठ राहून, आपल्या कामावर विश्वास ठेवून आणि आपल्याला पुढे काय करायचं आहे यासाठी जर आपण सतत प्रयत्न करत राहिलो तर यश नक्कीच आपल्या पदरात पडतं. आज खूप चांगल्या प्रकारे या शाळेने आमचं कौतुक केलं, आम्हाला वेळ दिला आणि शाळेबद्दलची आणि मुलांबद्दलची, त्यांच्या अभ्यासक्रमाबद्दलची माहिती आम्हाला दिली. त्याबद्दल खरंच मी खूप खूप आभारी आहे आणि पुन्हा परत नक्कीच या शाळेला व्हिजिट करेन. आणि इथे जे पवळे सरांचे जे एफर्ट्स आहेत, त्यांनी जे दाखवले, त्यांचे जे पेपर्स आहेत, एवढा गठ्ठा पेपरचा आणि एवढे सगळे मुलांकडून करून घेतलेली मेहनत खरंच कौतुकास्पद आहे. Thank you so much sir for giving your valuable time. Thank you.